नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज ब्लॉग खूप लेट स्टार्ट होतोय. त्यामागचं कारण फक्त एकच की मी जो कालचा आपला ब्लॉग होता तो एक्सपोर्ट होत नव्हता. नंतर मग त्याला काय केलं, पहिला दहा इंच म्हणजे फुल एच डीला एक्सपोर्ट मारला, त्याच्यानंतर मग परत टू केला एक्सपोर्ट मारला, म्हणून जरा वेळ गेला. त्याच्या लवकर आपला ब्लॉग अपलोड झाला असता. आत्ता जरा संध्याकाळी दिवसभर त्याची जरा गडबडीत होतो. बघूया आता मगाशी मंदिरात जाऊन आलो आहे, आता रिटर्न जातोय. जरा वाडीत गेलो होतो, काम होता, वाडीतलं काम केलं आहे आणि रिटर्न जातोय आता मंदिरात. मित्रांनो, जस्ट आता मंदिरात पोहोचलो मी. बघा गर्दी नाही आहे एवढी. ही आत्ता एवढी गर्दी नसती, कारण आता आरतीच संपली म्हणून ती एवढी लाईन लागली, नाही तेवढी लाईन नसती. एवढा संपली असती, काहीच गर्दी नव्हती मी गेलो तेव्हा. ही नॉर्मल आहे, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित सगळं. आणि थोड्या वेळात मंगळागौर पण स्टार्ट होईल, ते पण मी तुम्हाला दाखवतो ह्याच ब्लॉगमध्ये. मी काही जास्त बोलणार नाही, फक्त तुम्ही ते ब्लॉग एन्जॉय करा. तर मित्रांनो, आता वाजले दहा, आता जातो मंदिरात, जेवलोय आणि जातो. आज दादा पण येतोय बघा. आणि आज मंगळागौर बघायला आहे, तुम्हाला दाखवतो मी. बघूया किती शूट करता येतो, जेवढं शूट करता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन, कारण आज एक तर लेट ब्लॉग शूट स्टार्ट झाला आहे, सकाळी प्रॉब्लेम झाला होता, पण होऊ शकतो.
ते आज लवकर पण चालू होणार नाही, लेट चालू होत.
बघूया आता किती वेळ लागतो तो. मित्रांनो, मगाशी जेवायला घरी गेलो होतो, आता मंदिरात पोचलो जस्ट. हे बघा, म्हणजे ठीक आहे, गर्दी एवढी नव्हती आज, नॉर्मल गर्दी होती.
अरे पण ते पण जास्त नाही.
हे बघा, पोचलो मंदिरात जस्ट, सोबत दादा पण आहे आज.
असं
हे बघा, तुम्हाला दिसत असेल सगळं व्यवस्थित. आणि थोड्या वेळात मंगळागौर पण स्टार्ट होईल, दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही ना ना है गर्दा. देखो, अभी जाने वाले हैं हम लोग.
मित्रांनो, जस्ट मी आता मंदिरात पोचलो, तेवढी गर्दी नाही आता, म्हणजे ठीक आहे, नॉर्मल आहे. आता थोड्या वेळात स्टार्ट होईल मंगळागौर, मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आता कार्यक्रमाचं उद्घाटन करतील. हे बघा, सगळेजण आलेत, तर कार्यक्रमाचं उद्घाटन करतील आणि कार्यक्रमाला स्टार्ट होईल. हे बघा, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित. आणि हे बघा, इकडे गर्दी कमी आहे, म्हणजे अजून सावकाश सावकाश माणसं येत आहेत. माणसं येतील, पूर्ण हा पटांगण भरेल तेव्हा मी तुम्हाला दाखवेन नक्कीच. पण आता जरा माणसं कमी आहेत, पब्लिक कमी आहे, सावकाश सावकाश अजून येतात. सगळी तयारी करून येतील मंगळागौरचे जे आहेत ना त्या. हे बघा किती गर्दी आहे, नॉर्मल आहे, ठीक आहे, एवढी आहे, जास्त नाही आहे गर्दी, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित सगळं. हे बघा
जागर परंपरेचा जागर आपल्या मराठमोळ्या जागर मंगळागौरीचा.
तर मित्रांनो जवळपास पाच ग्रुप आहेत मंगळागौर खेळायला. इकडे मागे ते सारखं सारखं, कारण पुढे आवाज येत नाही आहे, जे कार्यक्रम चालू आहे. पाच ग्रुप आले टोटल. मित्रांनो तुम्ही बघताय मंगळागौर स्टार्ट झाले. हे बघा, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित. जास्त मी बोलणार नाही आहे, कमीच बोलणार आहे. तुम्ही फक्त ब्लॉग एन्जॉय करा. हे बघा मित्रांनो, हे बघा थोडी गर्दी वाढली आहे. बघा तुम्हाला दिसत असेल, दाखवतो व्यवस्थित. म्हणजे थोडी गर्दी वाढली, एवढी नाही. हे बघा, आणि आता बघा मित्रांनो किती गर्दी, फुल पूर्ण पटांगण पॅक झाले, तुम्हाला दिसत असेल. जागा नाही आहे बसायला, एवढी माणसं आली आहेत, खूप माणसं आली आहेत. हे बघा तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित सगळे. मागाशी किती कमी माणसं होती ना, आता बघा किती जास्त आहेत. मित्रांनो तुम्ही बघताय गर्दी किती वाढली ती परत. मागाशी जरा ठीक होती, आता अजून वाढली. हे बघा माणसं उभी आहेत. हे बघा तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित सगळं. हे बघा खूप गर्दी आहे, म्हणजे सालाबादप्रमाणे असतेच गर्दी. तर मित्रांनो हा जो ग्रुप आला आहे तो फागेवाडीतून आला आहे. हे बघा तुम्हाला दिसत असेल, आमच्या वाडीतलाच आहे. ह्याच्यानंतर मग जाधववाडी आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार. हा फागेवाडीतला मला एन्जॉय करा तुम्ही मंगळागौर. मी जास्त बोलत नाही आहे, कमीच बोलणार आहे. हे बघा. तर मित्रांनो दोन मंगळागौर कंप्लीट झाली, ही तिसरी आहे, ही आमच्या वाडीतली आहे. हे बघा सगळे आता जात आहेत. हे बघा.
हा तुम्ही बघू शकता मंगळागौर चालली इथं. या लगेच बघायला तुम्ही पण.
तर मित्रांनो जवळपास वीस वीस मिनिटाचे आहेत असे टोटल सात ह्या मंगळागौर आहेत. बघूया आता.
कृपा भरणे या मंगळागौर स्पर्धेच्या ग्रुपमध्ये कृपाली महिला
मित्रांनो इकडे मागे आलो होतो, हे बघा तुम्हाला दिसत असेल समोर आवाज येत नाही म्हणून मी मागे आलो. आता ह्यांची बाई आहे म्हणजे हा जाधवडीतला आहे.
रिया जाधव, इंद्राणी माने,
मागाशी जो मी बघितला ते फागेवाडीतला होता आणि हा जाधवडीतले आहे. हे हा ग्रुप जाधवडीतला आहे, तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित सगळं क्लिअर.
आली कमळात बसून आली. एक दोन तीन चार, काळकाई देवीचा जय जयकार. एक दोन, बाल शिवाजींचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजींचा. चंद्र जसा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊंचा. चंद्र जसा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊंचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजींचा.
मित्रांनो ही मंगळागौर आहे जी शेवटची आहे. मी तुम्हाला बोललो होतो की सात मंगळागौर आले आहेत, म्हणजे सात ग्रुप आलेत, ते आलेच नाहीत, तीनच ग्रुप आलेत. मग या तिघांचे घेतलेले मंगळागौर.
सन्मानित करण्यात आले.
मित्रांनो तुम्ही बघताय सगळा कार्यक्रम संपलाय आता, जवळपास दीड वाजला कार्यक्रम संपायला आणि या सगळ्यांचा सत्कार करतात आता.
सन्मान चिन्ह आणि रोख पारितोषिक देऊन त्यांचं या स्पर्धेनिमित्त सन्मान करण्यात आले.
म्हणजे सात ग्रुप होते त्यातले चारच ग्रुप आले, चार नाही तीन ग्रुप आले, तीन ग्रुपचा सत्कार करतील.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या भरणे फागेवाडीच्या ग्रुपसाठी.
आणि मग आजचा ब्लॉग आपण इथं संपवायचा आहे.
यानंतर दुसरा ग्रुप आहे काळकाई कृपा भरणे जाधववाडी.
आणि ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा, सोबत लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
काळकाई कृपा भरणे जाधववाडी या ग्रुपला मी या रंगमंचावर आमंत्रित करतो. त्यांनी त्यांचा या ठिकाणी सन्मान स्वीकारावा.
हे बघा अजून करतील सत्कार, बघा तुम्ही एन्जॉय करा, मी जास्त काही बोलत नाही आहे. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आधुनिक श्रीदेवी काळकाई नवरात्र उत्सव निमित्त या ठिकाणी विश्वस्त मंडळाने हे मंगळागौर स्पर्धा आयोजित केली होती. मी मंदिराचे पुजारी आणि उपाध्यक्ष राजेंद्र शिर्के यांना विनंती करतो की आपण त्यांना सन्मान चिन्ह, रोख पारितोषिक देऊन आणि पुष्प देऊन त्यांचा सन्मान करावा. मंडळाच्या या.